एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात तुम्ही माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. अलगद डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा पूर्ण रेकीचे ध्यान होईपर्यंत ताठ ठेवायचा आहे. श्वास घेण्याची प्रक्रिया, श्वास घेताना तुमचं पोट बाहेर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना तुमचं पोट आतमध्ये गेलं पाहिजे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र मूलाधार चक्र, याला आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली दिव्य ऊर्जा जिचा रंग आज लाल आहे आणि जिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रामधनं आतमध्ये झालेला आहे. चंद्रनाडीद्वारे ही ऊर्जा आतमध्ये येते. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. चैतन्यमय प्राण ऊर्जा माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ चक्राकाररित्या फिरत आहे. या क्षणाला आपण खूप शांत आहोत, निर्विचार आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपले पूर्ण लक्ष मूलाधार चक्राच्या खालच्या टोकाजवळ घेऊन यायचं आहे. कल्पना करायची आहे प्राण ऊर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. एक सुंदर असा लाल प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या चक्राची आधिदेवता श्री गणेशा यांना आपल्या दोन भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. पृथ्वी तत्वरूपी ही देवता म्हणजे या चक्राचा संबंध आहे मूलाधार चक्राशी. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. या पृथ्वी ग्रहाला मनापासनं डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला या धरणी मातेचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वाला आज आपण सक्षम करत आहोत. अतिशय महत्त्वाचे असलेले पृथ्वी तत्व.
आता आपल्या कल्पनेमधून लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. या चार पाकळ्या त्याच्यामध्ये मधल्या गाभ्यावर आहे मूळ बीजाक्षर लम आणि त्याच्या बाजूला जी अनुक्रमे बीजाक्षरं आहेत त्याचे आपण उच्चारण करणार आहोत. त्याद्वारे ह्या चक्राला बळकटी मिळून अस्थिधातू अगदी व्यवस्थित सक्षम होण्यासाठी मदत होत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे, गणपती बाप्पांचे. ज्याप्रमाणे वृक्ष मातीमध्ये रुतून असतो, त्याची मुळं त्याला घट्ट रोवून ठेवतात, त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र आपल्या ह्या देहरूपी वृक्षाला दिवसेंदिवस जास्त सक्षम करत आहे. वैश्विक शक्तिरूपी आपल्या ह्या देहाची मुळं अतिशय खोलवर रुतलेली आहेत. खूप आभार मानायचे आपल्या ह्या देहरूपी मंदिराचे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. लम. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या देहामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. लाल प्रकाश मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवावर पडलेला आहे.
लाल प्रकाश जो आपल्या रक्तधातूचा आहे त्यातला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याच्यावर आधारित आहे आपला प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी आणि प्रत्येक हाडांना ऊर्जा मिळत आहे. या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे, पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल, ज्याच्यामधली पहिली पाकळी जी आपल्या नाभीच्या बाजूला आहे, म्हणजे वरच्या बाजूला, तिच्यावर आहे पहिलं उपबीजमंत्र वम बीजाक्षर, ज्याच्या उच्चारणाने जर कोणाला मूळव्याधीचा त्रास होत असेल, त्याचबरोबर विसर्जन क्रियेमध्ये जर कोणाला त्रास होत असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा. वम. शरीरामध्ये असलेली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. सावकाश दोन्ही हात आपल्या दोन्ही पायांवर ठेवायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्यावर आधारित असलेला प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय. लाल रंगाची ऊर्जा पृथ्वी तत्वरूपी भरभरून आपल्या हातामधून वाहत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, पृथ्वी तत्वाचे. या चार पाकळ्यांच्या फुलांमधील दुसरी पाकळी जी आपल्या शरीराच्या डाव्या बाजूने आहे, या पाकळीवर जो बीजमंत्र आहे त्याच्या उच्चारणाने आपल्या किडन्या, त्याचबरोबर इथे आजूबाजूला असलेले इतर अवयव त्यांना सक्षम होण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग बीजाक्षर श शहामृगाचा शमचं उच्चारण करा. शम शम. एकमेकांवर आधारित असलेले प्रत्येक चक्र आणि प्रत्येक अवयव कल्पना करायची आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाला आपण सक्षम करत आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर घ्यायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर लंब काढा, रेकीची चिन्ह काढा. सक्षम गुडघ्यांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर लमद्वारे. लम लाल प्रकाशामध्ये आपल्या दोन्ही गुडघ्यांना बघायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात गुडघ्यांखाली ठेवा. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक सूक्ष्म अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाला आपण रोज ऊर्जा देत आहोत. त्याद्वारे दिवसेंदिवस आपल्या शरीराची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे लमद्वारे. लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. पृथ्वी तत्वरूपी आपल्या टाचेमधील महत्त्वाचे हाड, त्याला आपण ऊर्जा देतोय. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम टाचेचे लमद्वारे. लम.
सावकाश दोन्ही हात तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून आपल्या तळपायांवर लंब काढा. कल्पना करायची तळपायांवरचा प्रत्येक ॲक्युप्रेशर पॉइंट, तिथून भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांमधनं ओढल्या जात आहे. आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्यांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम सावकाश आता आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. लाल प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, शरीरामधली विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहामुळे आपले मन अगदी व्यवस्थित काम करत आहे. या क्षणाला आपण एकदम निर्विचार आहोत, शांत आहोत. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. पृथ्वी तत्वरूपी आपले विचार, त्यांना आपण चालना देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. लमद्वारे लम. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल, तिसरी पाकळी जी आपल्या नाभीच्या खालच्या बाजूने आहे, इथल्या बीजाक्षरच्या उच्चारणाने आपले जे जननेंद्रिय आहेत त्यांचे कार्य सुधारण्यासाठी मदत होते.
त्याचबरोबर ओव्हरीज, प्रोस्टेट यांचे कार्य व्यवस्थित व्हायला लागते. ज्यांना प्रोस्टेटचा त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे. बीजाक्षर श षटकोनाचा शमद्वारे शम. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांशी संबंधित असलेले हे चक्र आपल्यामधील गुणधर्मांना चालना मिळत आहे. त्याचबरोबर विविध भावनांशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, पृथ्वी तत्वरूपी आपले सगळे नातेवाईक यांच्याशी आपले संबंध एकदम दृढ झालेले आहेत, जे पृथ्वी तत्वाप्रमाणे आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक पवित्र नात्यांचे. लमद्वारे लम. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवा. अतिशय दोन सूक्ष्म चक्र, हारा चक्र आणि प्राण चक्र यांना आपण ऊर्जा देतोय. आपल्या कल्पनेमधून नाभीच्या मागच्या बाजूला बघण्याचा प्रयत्न करा, जिथे आहे बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान. त्या सगळ्या नाड्यांना लाल प्रकाशात बघायचंय. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. चार पाकळ्यांच्या फुलामधील चौथी पाकळी जी आपल्या शरीराच्या उजव्या बाजूने आहे, या बीजाक्षरच्या उच्चारणाने आपले गर्भाशय, फेलोपियन ट्यूब आणि पुरुषांमधील धातुस्थान याचे कार्य सुधारण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग ससंगीताचा समच उच्चारण करा. सम.
हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघायचे. सूर्यग्रहाला डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तम काम करत आहे. खूप आभार मानायचे बीजाक्षर लमद्वारे. लम. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी उत्तमरित्या काम करत आहे. अर्धे अधिक आजार फक्त आपण अन्नमय कोशाची काळजी घेतल्यामुळे आपल्यापासून लांब राहतात. त्याद्वारे पृथ्वी तत्व स्वरूपामधील यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची आपल्याला प्राप्ती होत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नि तत्वाचे, सूर्यनारायणांचे. बीजाक्षर लमद्वारे. लम. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, आज्ञा चक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. कल्पना करा, या शिवलिंगावर लाल प्रकाश पडलेला आहे.
पृथ्वी तत्वरूपी हे शिवलिंग, शिवशक्तीची आपण रोज साधना करत आहोत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे लमद्वारे. लम शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी, जे विविध प्रकारचे शरीरामध्ये वायू आहेत त्याच्यावर त्यांचं आधिपत्य आहे. हनुमानजींना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयाद्वारे प्रत्येक प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार लमद्वारे. लम सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे, त्याद्वारे आपण ह्या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचेत आपल्या स्वतःचे लमद्वारे. लम लम पृथ्वी तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. सातत्याने चांगल्याच विचारांचा आपण पाठलाग करत आहोत. त्याप्रमाणे आपले निर्णय झालेले आहे आणि त्याप्रमाणेच वागणे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. आपल्या आतमध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी ह्या देहाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम सावकाश आपल्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सूक्ष्म स्वरूपामध्ये देवांचे देवदूत चित्रगुप्त आपल्या खांद्याच्या ठिकाणी स्थित आहेत, जे लिहून ठेवत आहेत आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब. त्यांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम आपल्या सक्षम दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. पृथ्वी तत्वरूपी ही कर्म अशीच घडत राहो ही वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. पवित्र आत्मा आपले रेखीचे गुरु, आध्यात्मिक गुरु यांचे स्थान असलेले आज्ञाचक्र. खूप आभार मानायचे सगळ्यांचे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे, त्यामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. खूप आभार मानायचे दत्तगुरु महाराजांचे. लमद्वारे लम भविष्यातल्या संकल्पना आपल्या स्पष्ट झालेल्या आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जिचे स्वरूप आज लम आहे. जणू साक्षात गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम गम गणपतये नमः. आपल्या कल्पनेमधून बाप्पांना बघायचंय, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती भरभरून सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. खूप आभार मानायचे ह्या शक्तीचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. पृथ्वी तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. लम बीजाक्षर दोन्ही मेंदूंवर बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे लमद्वारे. लम तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सातत्याने सगळ्यांचा कल्याणाचा विचार याला पृथ्वी तत्व प्राप्त झालेले आहे. आपल्या पृथ्वी तत्व विचारांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहे. पृथ्वी तत्वरूपी स्थायी मालमत्ता त्याची आपल्याला प्राप्ती होत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहणाचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे. लम पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे लमद्वारे. लम.